चहा चपाती खाऊन जरा कमी मला चार पाच वर्ष झाली असतील, पण आईसाहेबांच्या कृपेने की नाही चहा चपातीसारखा इंटरनॅशनल नाश्ता करायच्या भावानं आपल्याला संधी मिळाली.
ए मम्मी, नाश्त्याला काय करणार?
चहा चपाती.
आईसाहेबांचा हुकूम आपण कवा मोडतच नाही, पण आज मला आदमापूरला जायचं असल्यामुळे की नाही आईसाहेबांनी सगळं पटापटा घरातलं आवरून घ्यायचं म्हटलं आणि चार दिवशी निघायचं.
त्यात मम्मीला नाश्ता करून दिल्यावर आहे की नाही मला जरा खायची इच्छा झाली म्हणताना ह्यातलंच दोन घास आपलं खाऊन घेतलं. बाकी दुपारपर्यंत आई साहेबांच्या घरी घरातली सगळी कामं आवरली, मम्मीला झोपवलं आणि आदमापूरला आपल्या बाळूमामाच्या दर्शनाला निघालो बघा. आणि विषय कसा आहे माहिती आहे का, आई साहेब घरात एकटे असल्यामुळे की नाही उजाडाचं जायचं आणि उजाडाचं घरात परत यायचं हे आमचं नियोजन लागलेलं असतं. त्यामुळे आम्ही कुठं सुद्धा जाताना टाइमपास आणि बिनकामाचा स्टॉप कवाच घेत नाही. बघता बघता दीड तासात म्हणजे आम्ही आदमापुरात की नाही पोहोचलो बघा. आणि आज आमोशा असल्यामुळे गर्दी जास्त असणार म्हटलं आपलं बाहेरनंच दर्शन घ्यायचं आणि परतीची वाट धरायची. आल्या आल्या पंधरा मिनिटात म्हणजे आमचे दर्शन झालं. परत जाताना जर अंधार पडला तर मिस्त्रीनं म्हटलं आपल्या थंडी लय वाजत्या, त्यामुळे चार दिवशी आपलं घरला निघालेलं बरं. ऐंशीत पाच घातलं ते डायरेक्ट घराचा रस्ता धरलो बघा. तरी पण कागलमध्ये असतो आहे की नाही तिन्ही सण उलटून गेलेलीच. आणि एम I D सीत आल्यावर मिस्त्री आमचं म्हटलं जरा पाच मिनिटं गाडी मार, माझं डोळं दुखा लागले. एम I D सीत असताना जरा उगाच अंधार पडलेला, पण पट्टण कोडीच्या पुढे रुईत असतो आहे की नाही पाक अंधार बुडूक झाला. पण बाळूमामाच्या कृपेनं आणि आईच्या आशीर्वादानं की नाही सुखरूप आपण फायनली आपल्या इलाक्यात पोहोचलो. चला मित्रांनो, जाता आता घरला भेटूया लवकरच नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत काळजी घ्या, जाता तुमच्या भावाला फॉलो करायला विसरू नका. चला.